अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आंबोली चौकुळबाबत काही महत्त्वाचे निर्णय जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. येथील जमिनींवर लागलेलं वन खातं वगळण्याचं काम सुरू झालंय, अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे.
जी बैठक झाली त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काही देवराई वगैरे आहे, तर ते देवराई वगळण्याचा निर्णय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर हायवेसुद्धा गेळे गावातून जाते, जो आपला नवीन हे होतोय भक्ती शक्ती महामार्ग, तर तो सुद्धा भाग वगळून त्याप्रमाणे ते सगळं प्लॉटिंग पुन्हा करून ते सादर करण्याचा निर्णय झाला आहे. चौकूची एरिया जास्त, चौकूळ आणि आंबोलीची एरिया जास्त असल्यामुळे त्यांना एक यंत्र लागतं, त्यासाठी 20 लाख रुपये मी माझ्या आमदार निधीतून दिलेले आहेत. आणि कलेक्टर साहेबांनी ते खाजगी माध्यमातून सुद्धा करता येईल तर लवकरात लवकर सुटू शकेल. त्यानंतर जो वनाचा प्रश्न आहे, त्या वनाच्या प्रश्नाच्या संदर्भात ती केस प्रांतसाहेबांकडे सुरू झालेली आहे आणि त्याच्या नोटिसा निघालेल्या आहेत. वन खात्याचं आणि रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर त्याच्यावर निर्णय करण्याचे अधिकार हे शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते, त्यांनी ते प्रांताधिकाऱ्यांना ते हिअरिंग घेण्याचे अधिकार दिलेले आहेत. त्याप्रमाणे आवश्यक तो निर्णय त्या बाबतीत सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे आणि आंबोलीतले काही जी तिथली त्यांची कमिटी आहे त्याची लोकं आलेली नव्हती, त्याच्यामुळे त्याची स्वतंत्र बैठक ही मी आंबोलीला घेईन. पण दोन्हीकडची मोजणी सुरू करण्याचं काम सुरू झालेलं आहे, वन खातं वगळण्याचं काम सुरू झालेलं आहे, म्हणजे त्याच्या संदर्भातल्या हिअरिंगचं काम सुरू झालेलं आहे, त्याच्यावर योग्य तो निर्णय होईल. सिंधुरत्न आणि चांदा ते बांदाचा आढावा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टीच्यामध्ये अधिक चालना देण्यासाठी त्यांना स्वतंत्र वेळ हा सोमवारी दिलेला आहे, येत्या सोमवारी दिलेला आहे. आणि सॉरी, नाही सोमवारी नाही आहे, बुधवार आणि गुरुवारी दिलेलं आहे, येत्या बुधवार आणि गुरुवारी. आणि सावंतवाडी शहराच्या ज्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात शनिवारचा वेळ दिलेला आहे. त्याच्याचबरोबर ज्या कॉटेजेस आता आपण देतो त्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या व्हाव्या त्याच्यासाठी आपल्याला ताज ग्रुपसुद्धा सहकार्य करण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यांच्याकडे 27 तारीखला मीटिंग आहे, त्याच्यामुळे सोमवारच्या माझ्या त्या मीटिंग मी 29 तारीखला ठेवलेली आहे. आणि परत मी शनिवारी आहेच, त्यावेळेला आपण सविस्तर चर्चा करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.